ये नोट भी नहीं मान रहे हैं.
ठेवा जे बसतात पाच हजार मनाकडून घे जा. बसतात पाच हजार मनाकडून घे जा.
बट्टा ठेवा, समायला ठेवा.
मित्रांनो, गावासारखाच आहे थोड्यावर नाही.
पुढे बरं का आता.
हो, सासरा आज जेलाल तयार ठेवा.
आजचा जमेल म्हैस बाजार आहे. जमेल म्हशी बऱ्याचशा आलेल्या आहे मार्केटात.
हा, तुम्ही बी ठेवा, तोडू नका मागे काय नाही. हा.
बा डायरेक्ट माहिती देणी पडे. एक तुला तोटा आहे तरी माहिती देणी पुढे.
चाल दीदी जा.
मित्रांनो, व्यवहार केलेला आहे. मार्केटातील सर्वात मोठी म्हैस होती. कितीला झाला काका व्यवहार?
एक साठ ला.
एक साठ. म्हैस बदला होती का काय?
नाही नाही, काही बदला नाही.
एक साठ कॅश मध्ये का? तर मित्रांनो, एक साठला गेलेली, कॅश मध्ये व्यवहार होता. तर मित्रांनो, व्यवहार झालेलाच आहे. केव्हांशी व्यवहार चालू होता, आपण बघतच होतो. आजची मार्केटात सगळ्यात खूप म्हैस होती.
एक लाख एकतीस हजार.
मित्रांनो, आज पाहू शकता तुम्ही मार्केटात एकच नंबर याच्या गायींचा मार्केट इकडे लागलंच आहे. मित्रांनो, कराडोचा व्यवहार चालू होता. आजी भाऊ यांच्या दावणीवर आहे, मालेगावचे व्यापारी.
शंभर नाही, एक रुपया नको काढू, शंभर नाही.
आपण पाहूच आज. अजी भाऊ, तोल पे थी क्या अभी? तोल पे पंद्रह दिन की कच्ची है.
खोटे देने के.
पंचेचाळीस बोला, बोल तू तरी.
मला क्या पंचेचाळीस आणि चाळीस खोटे आणि उनकी भी तीस एकतीस बत्तीस खोटे.
मित्रांनो, मार्केटचा पहिला दिवस आहे याच्या व्यवहार चालूच आहे. आपण व्यवहार पाहू.
काय घे इकडे आता.
अरे रोख मागे राहणार, बावन्न हजार गाय नाही दे राहिलो रोख चोख फक्त हा.
पुढे ये रे. हे पाय काका, वासरी एक नंबर क्वालिटी नाही शे. हे भाऊ, तुला बी देणे पडे हा.
बोल ना, बोल ना भाऊ.
ही पस्तीस हजार रुपया आणि काय दिदी रे भाऊ, जाऊ दे बाई, दिदी बाई.
नहीं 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 होंगे, नहीं नहीं होंगे गडबड, नहीं नहीं
मित्रांनो, व्यवहार चालूच आहे, पाहू शकता.
अरे दिदी रे भाऊ, जाऊ दे तुला काय काय करीत दे होय, दिदी होय. दे चांगली दे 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 रे भाऊ, दे जाऊ दे दे एवढी काय दे. अरे एवढी दे रे भाऊ, अरे काय एवढी दे दे भाऊ, तू पक्की नोट कर रे बाबा, एक रुपया व्यवहार नाही राहिला.
नहीं नहीं अरे तू काय पंचावन्न काय मागे राहणार नाही यार कनो, पंचावन्न हजार काय मागे राहणार मग?
दे अरे नोट दे, नोट दे, नोट दे. तू एक रुपयावर सौदा नाही राहिला.
पंचावन्न हजार काय मागे राहणार तू? काय बी मागे.
नोटा मी भरली नोटाचं काही काम नाही. मग
भैया, ये भी तोल पे थी क्या अभी? ये कितने दिन की कच्ची थी? हफ्ते में चलने के. क्या बोलने का प्राइस क्या है इसकी? तो भी पासष्ट हजार रुपये. तर मित्रांनो, पाहू शकता, सांगायला पासष्ट. इकडे व्यवहार चालूच आहे, आपण पाहू.
काय चांगली खरंच काय चांगली ते खरंच घे. हजार दोन हजार तोंड पाहू नको, काय चांगली.
इकडे व्यवहार चालूच आहे, आपण पाहू. मार्केट बऱ्याचशा प्रमाणात भरले. मार्केटचा पहिला दिवस होता आज.
भैया, अपनी क्या है? तो ये भी क- तोल पे है क्या अभी? आठ दिन की कच्ची है. क्या कीमत क्या बोली तो भी? पैंसठ हजार रुपये. आप ये भी चार दात वासरी है क्या? तर मित्रांनो, चार दात वासरी आहे. आज Satana देवळ्याकडतील प- ठेंगुड्यातील पहिला मार्केटचा दिवस आहे. मार्केटात बरेचसे व्यापाऱ्यांनी जनावर आणलेले आहे. व्यापार पाहू शकता. म्हैसपासून तर तुम्हाला बैल बाजार, म्हैस बाजार आणि गाय बाजार, तिघं बाजार बघायला भेटणार आहे इथं. बाजारात एक नंबर क्वालिटीच्या सर्व आहे.
हाय हाय गोलवर से आते दहा बारा दिवस घे.
वो भी दस बारह दिन की कच्ची क्या भाई? चार दांत. उसकी क्या कीमत है तुम्हें बोलने को?
पैंसठ हजार बोलने.
पैंसठ हजार. और आपने इसकी?
सत्तर बोलने.
सत्तर. कितने को मंगे हो भैया ने?
वो मांग रहे पचपन हजार की.
पचपन हजार की.
आठ दस दिन लेंगे.
आठ दिवसाची, दहा दिवसाची कच्ची आहे मित्रांनो. आज आलेलो.
को बनेले दस लीटर की गिर गाय है.
कोणची? मित्रांनो, ही पण गाय आलेली आजू भाऊंच्या दावणीवरती पाहू शकता तुम्ही. आजू भाई, गिर की क्या तो भी बोलने की कीमत? दस लीटर दूध की बोल रहेंगी. दांत को कैसी थी? चार दांत थी. किम बिगर बावला बिगर मतलब कीमत क्या है उसकी अभी? कीमत बोलने को क्या है? पचपन हजार. मित्रांनो, पाहू शकता, मालेगाव मार्केटकडे इतर नामपूर मार्केटचे बरेचसे व्यापारी आलेले. व्यापाऱ्यांना आज मार्केटचा पहिला दिवस आहे म्हणून बऱ्याचशा म- व्यापाऱ्यांना बोलवणं होतं. मार्केटात खरेदी विक्री पण चालूच झालेली आहे. आपण बघूच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. माझ्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला गाय, म्हैस आणि बैल बाजार तिघं बाजार दाखवणार आहे. तिघं बाजारचे व्हिडिओ नक्की बघा. मित्रांनो, मार्केटामध्ये आलेली ही क्वालिटी पण तुम्ही पाहू शकता.
गेल बा फोटो गेले. राम राम.
तर मित्रांचा व्यवहार चालूच आहे, आपण पाहू. हो, तोलवर आहे का रे?
हा.
किती दिवसाची कच्ची दादा? आ आठ दहा दिवसाची. तर सांगायला काय किंमत वगैरे होती?
दोन एकावन्न.
दोन एक्कावन्न. तर व्यवहाराला कमी जास्त?
मागताय ते काय?
एक ऐंशीची मागितल्या गेली का? तर मित्रांनो, पाहू शकता, एक ऐंशीची मागितल्या गेलेली इथंच. आज मार्केटचे ओपनिंग होते. मार्केटामध्ये बरेचसे गिराईक आलेले होते घेणारे आणि विक्री.
टोप्पल गिर मध्ये.
हा ना, प्रो प्युअर गिर. आपण कुठली खरेदी दादा ही?
जुनागड.
जुनागड. मित्रांनो, पाहू शकता, एकच नंबर क्वालिटीच्या पैसे. व्यापारी भाऊ, भाऊ आपला नाव नंबर सांगून द्या ना एक वेळेस.
माझं नाव अमोल भीमा जाधव, दाभाडी.
दाभाडी.
मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी तीस छत्तीस त्रेचाळीस ब्याण्णव.
ब्याण्णव. तो भाऊ, आपण कोणकोणतं मार्केट करतो?
हा.
मार्केट कोणकोणतं की घरी?
घरी पण विकतो.
मार्केट कोणकोणतं?
मालेगाव.
मालेगाव वगैरे. तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, एकच नंबर क्वालिटी भाऊकड पण. इतर त्यांच्या दावणीच्या बी तुम्हाला दाखवतो. आले आले.
त्यांनी छोटी.
सर्व शेतकरी बांधवांना सन्मान्य पदाधिकाऱ्यांना विनंती करतो, आपण या ठिकाणी खुर्च्यांवर स्थानापन्न व्हावं.
राम राम मंडळी, the great farmer या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज बाजारची ओपनिंग आहे. बाजाराशी पाहू शकता बऱ्याचशा व्यापाऱ्यांना बोलवणं होतं. तर बाजारात आलेले जे काही म्हशीचे व्यापारी आहेत त्यांना तुम्हाला सर्वांशी भेट घेतो मित्रांनो. मग आलेल्या क्वालिटी वगैरे सर्व दाखवणार आहे. आज देवळा देवळा Satana म्हणजे ठेंगुळा नवीन बाजार समितीची ओपनिंग झाली. ओपनिंगमध्ये आलेले व्यापारी आहे, याच्यातील तुम्हाला सर्व म्हशी दाखवतो. क्वालिटी एक नंबर व्यापारी. नमस्कार भाऊ, कुठले भाऊ आपण? सटाण्याचेच आहे का? मोड थोडी इकडं. भाऊ दादा सांगायला किंमत काय राहायची? दोन लाख रुपये. तोलायला का दादा ते? आता तोलावर आहे का जनली? तोलवर आहे ना म्हटलं. किती दिवसाची कच्ची तरी? आपली खरेदी कुठली दादा? काटेवाड. म्हटलं ना काटेवाड भावनगर गुजरातकडची खरेदी राहणार आहे भाऊकडं. आपला नाव नंबर बोलतो दादा एक वेळेस. आयरेन.
काय Satana का माल नामपूर चाळीसगाव का?
तर भाऊ याची किंमत वगैरे काय सांगितली आपण? दोन लाख रुपये. तो खिरूज वगैरे किती निघेल दादा तरी? तिला दूध वगैरे किती चालेल?
वीस लिटर दूध चालेल.
वीसची बोली राहील का तिला? आपल्याकडनं बोली काय राहणार आहे म्हशीची?
म्हशीची माया सडाची मायांची आणि दुधाची
बाय तांग वगैरे हां ते दुधाची बोली तरी किती चालेल दुधाला?
वीस लिटर चालेल.
वीस लिटर चालेल. तर मित्रांनो क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर होती. तर भाऊच्या इतर दावणीवरच्या म्हशी बी दाखवतो, त्यांच्या किमती वगैरे जाणूनच घेऊ आपण. घे होड होड तिकडं भान. तर दावणीवरचे व्यवहार पण चालू आहे, व्यवहार दाखवतो मित्रांनो. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
हे आपले
पूर्ण पट्टा आपलाच आहे ना. एक हिला काय खिरूज वगैरे किती चालू आहे दादा आता दूध वगैरे किती?
हिला सोळा लिटर दूध.
सोळा लिटरची बोली राहील का? काय सांगायला किंमत वगैरे किती?
ते दीड लाख.
दीड लाख रुपये. तर मित्रांनो जापर वगैरे पाहू शकता, एक नंबर भाऊची खरेदी वगैरे सगळे भावनगर गुजरातकडची आहे. इकडे पण दादा हिचे रे
हिची एक लाख वीस हजार.
एक लाख वीस हजार. तर मित्रांनो सगळ्या सांगायच्या किमती आहे, कॉन्टॅक्ट करा, नंबर व्यवहारामध्ये नक्कीच कमी जास्त होणार. सर का तुला हिला दूध वगैरे किती दादा तरी?
हिला बारा लिटर दूध आहे.
बारा लिटर दूध आहे का? आणि बाजूची दहा लिटर दूध आहे.
हिला दहा लिटर दूध.
तिचे काय सांगायला तरी?
हिची एक लाख पंधरा हजार.
एक लाख पंधरा हजार. आणि
हिला दहा लिटर दूध.
दहा लिटर दूध आहे का? किती दिवस झाले जणून सांग?
हिला पंधरा एक दिवस झाले.
पंधरा एक दिवस झाले का? हिचे काय सांगायला किंमत?
हिची एक लाख तीस हजार.
एक लाख वीस. तर मित्रांनो इकडे व्यवहार चालूच आहे, आपण पाहू व्यवहार पण. त्यांच्या दावणीवरचा व्यवहार आहे.
आपल्या baglan तालुक्यातील
मित्रांनो पार्टी एकच नंबर होती. पार्टी जनली का? किती दिवसाची तरी?
दहा एक दिवसात.
दहा. दूध वगैरे किती मध्ये आता?
नऊ लिटर दूध.
नऊ लिटर दूध आहे का? काय सांगायला किंमत वगैरे किती होती तिची?
एक लाख चाळीस हजार.
एक लाख चाळीस. तर मित्रांनो व्यवहार चालूच आहे, बदल्याचा व्यवहार वाटतं. आपण व्यवहार पाऊस कितीला होतो.
तो भाऊ आपला नाव नंबर एक वेळेस सांगून दे ना.
आपलं नाव स्वामी भाऊसाहेब आहे.
भाऊ सर नंबर?
नंबर सातशे पाच चौऱ्याऐंशी तेरा झिरो पाच.
मित्रांनो नंबर वगैरे दिलाच आहे, कॉन्टॅक्ट करा नक्की. व्यापारी आहे मा भाऊ आपले कुठे कुठे दावणी लागते अजून कोणकोणत्या मार्केटला?
मालेगाव, धुळे.
तर मित्रांनो मालेगाव धुळे वगैरे चालू जात आहे, देव इकडं बी चालू होणार आहे. आज मार्केटची ओपनिंगच होती. तर आपण पाहू व्यवहार चालूच आहे.
नऊ हजार मळे वी दिन ना दोन ट्रॅक्टर चारावा ना. तू त्या दिवस व्यवस्थित व्यवस्थित सांगा नाही तरी अजून फोन लागेल. थोडा आहे पिऊन घे.
पाणी पदवा
बोलले जाऊ द्या, आज आज सकाळ
नाही आता काय बोला ना मग माणसं आता माल करायला
व्यवहार करावा व्हिडिओ माहिती व्यवहार करा ना.
अरे व्यवहार अरे चालेल मागार आपले काही काय चालेल, मी बापूला फोन कर.
कान कान सांगितलं तसे सांगा.
तर मित्रांनो व्यवहार चालूच आहे, आपण व्यवहार बघूच इकडं.
लायक ते नक्कीच तुमचं निंगी जागे तुम्ही लाख रुपयाला लागून देणार नाही.
अहो तुम्ही लाख रुपयाला लागेल देणार नाही.
तीन लाख रुपयांनी माहित तीन लाख.
व्यवहार चालू आहे, आपण पाहू.
बाजार नाही उलटी सांगी, चार लोकांचा सल्ला घ्या मग सांगा. कान कान नाही काही.
या म्हशीचा व्यवहार चालूच आहे, आपण पाहू शकतो.
अहो ती पन्नास मागणी नाही ना कोणी.
व्यवहार झालेलाच आहे. आजी वहिनीने लिहिलंय का? किती भाऊ नमस्कार दादा. भाऊ नमस्कार म्हटलं. कितीला घेतला दादा व्यवहार? भाऊ कितीला घेतली दादा काय? किती होती?
पंचेचाळीस हजार मध्ये
पंचेचाळीस हजारला दिली का? काय बोली वगैरे कशी झाली?
बोली करा नाही आठ आठ बोली दे राहिले.
बोली वगैरे कशी होईल? आठ आठ लिटर की दूध की बोलीच आहे. मित्रांनो आजी भाऊ यांच्या दावणीवरती व्यवहार झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. भाऊ कुठला आहे आपण?
सांग ना तू सांग.
तर मित्रांनो मार्केटात पहिला दिवस होता, सटाण्याचेच गिराईक लागले. आजी भाऊ मालेगावचे व्यापारी होते. कुठले काका आपण? Satana. तर मित्रांनो पाहू शकता बाजारात बर चार दात करोड तिकत मार्केटात बऱ्याचशा प्रमाणात गर्दी होती. मार्केटचा पहिला दिवस होता आज.
आबू है क्या?
रोख तर मित्रांनो रोख व्यवहार झालेला आहे.
हे बिलटा लेले जरा लिमचे हे जर बांधबो ते मुकडाम बांध.
मित्रांनो, याचा व्यवहार चालूच आहे, आपण पाहू.
दगड कोण काय सांगता मी कर दे जाऊ द्या.
आज मार्केटचा पहिला दिवस आहे, मार्केटात बरेचसे व्यवहार होत आहे. आपल्या baglan तालुक्यातील एक नंबर जवळचा जवळतील मार्केट राहील.
दोन कमी लाख काय करा नाही या वरून डायरेक्ट जोडा आणि मी मोकळा सांगितलं पंच्याहत्तर हजार वरून सांगितलं कुठे होईल ना खेळ मी नाही वय ऐकी घ्या तुम्ही मनावर मी फक्त आहे सांगितलं माल मुद्दल बी निघड राही ना
एक लाख एक हजार थाप मारा बेटा. तू एक लाख एक हजार थाप मारायचं का नाही तुला आता?
तुम्हा तुम्हाला तुम्ही फक्त ऐका.
मी जर डायरेक्ट तो व्यवहार होणार आहे बरं का. मी जर डायरेक्ट
अहो जोडा मग आई म्हैस बारी काढ राहणार जोडा काढ जोडा जोड्या बी साडेतीन लाख ना जोडा होता घेन.
ए रोशन, मी जर डायरेक्ट व्यवहार होणार नाही.
अहो मग लाख रुपये लागत नाही
हा साडेतीन लाख ना जोडा होता.
हो,
कस काय लाख रुपये लागत नाही काय तर म्हणे.
मी डायरेक्ट व्यवहार होणार नाही.
बस जाऊ द्या दोन्ही
हा हा हा
कोणची कोणची आई लाख रुपये? चला एक लाख पाच हजार द्या, दहा हजार
दोन्ही पक्की. हा चला एक लाख नी पक्की लागत.
एक लाख नाही हा एक पाच एक पाच चला
चला
दहा हजार दहा हजार रुपये आटका ठेवा.
जाय जा चला
इथे मुद्दल बुवाने चिंता इथे मुद्दल नाही चिंता.
दहा हजार रुपये तीन महिन्यात लागत.
दहा बी नाही ना वरला पाचच पंच्याण्णवच दूध आपण लावा.
हा चला मारा एक लाख पाच
सगळं खरंच आहे.
हा
हाई रुपयाने रुपयाला घ्या ना
तर मित्रांनो, व्यवहार चालूच आहे, तर पाहू आपण थोड्या वेळानं बाकी आहे.
हाई रुपयाने रुपयाने घ्या तुम्ही लाख नाही लाख
<laughs>
दादा
हो नाना नाही एक लाख अकरा हजार रुपये द्या जाऊ दे.
होय गे
मी सांगत ना सांगत
काय सांगत द्या द्या तुमना तुमना शिवाय हा एक लाख एक
तर मित्रांनो, व्यवहार थोड्या वरनच बाकी आहे म्हैस.
एक एक लाख एक
हा एक दोन
एक दोन
एक लाख दोन हजार
तर मित्रांनो, आज बरेचसे झालेले व्यवहार आहे. तर मित्रांनो, व्यवहार चालूच आहे, याचा पण पाहू शकता आपण. आजची मार्केटामध्ये सगळ्यात मोठी म्हैस आहे. व्यवहार पाहू आपण कितीला होतो. आज मार्केटचा पहिलाच दिवस आहे.
बदलीवर चालू आहे.
बदलीवर चालू आहे का?
एक म्हैस बदली आहे.
एक म्हैस बदलीवर व्यवहार आहे. तर मित्रांनो, व्यवहार पाहूच आपण एक म्हैस बदलीवर व्यवहार आहे.
बंडलवर मागे एक सत्तर हजार, एक लाख सत्तर हजार.
तालुका Satana, जिल्हा नाशिक. म्हणजे ता Satana तील आज मार्केटचा पहिला दिवस आहे. मार्केटात बऱ्याचशा प्रमाणात गिऱ्हाईक आलेले होते. बाजार बी बऱ्याचशा प्रमाणात भरलेला होता. आज पहिलाच दिवस होता. आपण पाहू व्यवहार पण बघणारच आहोत.
आज काय अडचण लोक
आप्पा कितला का चावळीने म्हणजे तुले पैसे घेणे असंही हाई हाई विषय खतम. आपाले बिचारा नाही त्याले बिचारा नाही. हा आपा किती का चावळीनी
अरे भागो मत तुम.
वस्तू वस्तू
व्यवहार चालू आहे आज वस्तूचा. मित्रांनो, पाहू शकता एकच नंबर क्वालिटीची आजची मार्केटाची सर्वात मोठी म्हैस होती. Great Farmer या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांपासून मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज मार्केटचा पहिला दिवस होता. Satana तालुक्यातील मार्केट उघडलेलं ओपनिंग होते. आज मार्केटचे बऱ्याचशा व्यापाऱ्यांनी आणलेले होते नागपूरपासून तर मालेगावपर्यंत. आपण
नाही नाही हाऊ याच ना दहा रुपये एक लाख वीस हजार रुपये देतोय का तुम्ही? नाही करा एक व्यवहार एकच डबल नाही करा.
नाही नाही
आपा आपा नाही नाही डबल नाही.
आपला जो नेम तो मी
त्याच्याच बरोबर
हाय हाय चुकी नाही अण्णा.
हा, बरोबर आहे का नाही?
त्याच्याच बरोबर नाही, मना नाही, मना नाही चुकी ना, त्याच बरोबर ते बरोबर शे.
हा, मना कायदा म्हणजे पण ते मी बोलतो.
त्यांना माहिती आहे का आम्ही लोक नाही शे.
हा
हाय हाय तिकडे इकडे नाही करा.
ती माहिती जरा या घर त्या घर
हा,
ज्यानं चालू शे ना
खेळ होईल.
त्यांना व्यवहार करा ना पहिले.
त्यांना जेवार.
तुमनं म्हणणं त्या नाही म्हणणार, तुमने इशारा द्या ना, मग मी बी व्यवहार कर दिस.
नाही
बोला.
द्या आपा ते एकवीस टाका टाका
नाही एकवीस.
मी बोललो तसंच गाणं करा ना.
आता ते मला बी वाटत, पण त्यातले पैसा देणार.
अरे पैसा देणार शेत का?
आप्पाना आप काय दलाल नाही शेत आटी.
आराम ना दिरा आता.
नाही, दलाली इकडे देणे नाही ना, आम्हाला कोणले देणे नाही.
हा, आमले लग्न लाई देणे शेत तुम्हाला.
अन्नासारखी नी अन्नासारखी मनासारखी निबर शे का ती कवळी शे ना याच्यासारखी.
सोमवारची शाकाहारी जेवण सगळ्या बी मिळतील तर सगळ्या मी जेवायला तयार.
हा अण्णाना केस मना केस काळा या जवान मी म्हणजे जवान शे ना.
नडी मनापासून बी काळा करायला जायचं राहते त्या फॉल्टातच नडी राहणार टेन्शन दवडा पाहिजे होता.
किती सुद्धा भेटत
नाही भेटत. मी मी काय सांगा पाहुणा, भेटत
रोजी शे लक्ष्मी कुठे
आता त्याचे
नाही.
गोष्टी नाही भेटत नाही.
माहित मांगे जेव्हा सौदा चालू होता म्हणा देणं होतं त्यांचा फायदा होईल ना
हं? गाडीवाडमा भेटत नाही.
इकडे मशाल घाला तो फायदा आणि तोटा नाही विचार करणार पडत, पण आपले जे मशीन एक नाही ना
आपलं.
तुम्ही जेवढ्या गिऱ्यात ना तेवढ्याच मग नाक्षी माई आई ना का
म्हैस भारी वाटत का तुम्ही घ्यायचे तीसनापेक्षा भारी वाटत.
त्याने मायला नाही बारी राहिली ना एवढा लोक जाय माहिती ना हिने बाबाने.
जे बनणार ते बनणार त्याचा करता आजचे बरं का.
हात मोकळा ठेवा बर का.
नाही हो का एकवीस मागाय की थांबा जरा तुम्ही. नाही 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 आता डायरेक्ट ते म्हैसच देणे पडेल त्याले.
बस वडील वडील.
नाही मग नका तसे नका.
काय नाही इकडे मार्केट.